श्री स्वामी समर्थ सर्वांना, स्वामींचं दर्शन घ्या सर्वांनी. बघा किती आज आज गुरुवार आहे आणि मी स्वामींच्या मठात आलेली आहे. सो इकडे चालू आज चालू केलेलं आहे अन्नदान. बघा एक छान असं मस्त सगळेजण जेवण करतायत, मस्त प्रसाद घेतायत. भरपूर अशी गर्दी असते आपल्या स्वामींच्या मठात. हे सर्व सेवेकरी आपला महाप्रसाद वाढण्यात किंवा सगळे लाईन वगैरे लावण्यात, बाकीचे सगळे मदत करण्यात आपले सेवेकरी सगळ्यात मदत करत असतात. माझी पण सेवा करून झालेली आहे, आता मी जाते घरी. चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्यांना कोणाला स्वामींच्या मठात यायचं असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, मी ॲड्रेस सांगेल नक्कीच कुठं आहे मठ. खूप छान असा स्वामींचा मठ आहे आणि इथे फार दिवसेंदिवस अशी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे.
आणि नारद महर्षींचं भक्तिसूत्रातलं प्रमाण सांगतो.
इकडे बसलेला आहे सप्ताह, दरवर्षी बसतो आम्ही.
भक्ती सोपी कुणा करता? तुकोबाराय सांगतायत, तुका म्हणे सोपी आहे सर्वा.
छान असं कीर्तन चालू.
इथला हा जो सर्व शब्द आहे ना, हा साधनेचा वाचक आहे, लक्षात ठेवा बरं. मी हे स्वतःच्या मनाने सांगत नाही, मी तुम्हाला पुरावा सांगेल भक्तिसूत्रातला. कारण भक्तिसूत्रामध्ये भगवत प्राप्तीच्या साधनांचा विचार आहे. अनेक अनेक साधनं सांगितली भगवंताला प्राप्त करून घेण्याची, अर्थात सुख लाभाची साधनं सांगितली. आणि या सगळ्या साधनांची तुलना करत असताना नारद महर्षी म्हणतायत भक्ती ही सोपी आहे, भक्ती सुलभ आहे. कुणापेक्षा सोपी आहे? तर नारद महर्षी स्पष्टपणे बोलतायत. इथं तुकोबारायांची भाषा आहे सर्वाहुनी, आणि नारद महर्षी भाषा नारद महर्षींची भाषा आहे अन्यस्मात सौलभ्यम भक्तौ. भक्ती अन्यस्मात.